नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute चे जेवढे विद्यार्थी, पेरेंट्स आहेत आणि यासोबतच आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं बी एम एस बी एच एम एसच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या दरम्यानच्या काळामध्ये जे सीट मॅट्रिक्स आपल्याला उपलब्ध झालेलं आहे, या सीट मॅट्रिक्सच्या माध्यमातून आपल्याला हे लक्षात आलं की अजून काही नवीन बी एम एस कॉलेजला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळालेली आहे. नेमके ते कॉलेजेस किती आहेत, कुठे आहेत, किती इंटेक कॅपॅसिटी असणार आहे आणि पूर्वीच ऑलरेडी असलेले परंतु पहिल्या दोन राऊंडमध्ये न आलेले अजून काही कॉलेजेससुद्धा आपल्याला उपलब्ध झाले आहेत, ते नेमके कोणते आहेत, तर या सगळ्या संदर्भाने परिपूर्ण माहिती देणारा तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर करतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सो खरं म्हणजे या व्हिडिओचं टायटल जे आपण देतो नेहमीप्रमाणे ते म्हणजे आनंद वार्ता. विद्यार्थी व पालकांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी नवीन कॉलेजेस येणं किंवा पूर्वीची मान्यता असलेले कॉलेजेस राऊंडमध्ये सामील होणं हे अत्यावश्यक असतं. तर त्यामध्ये जे तर आता या तिसऱ्या राऊंडमध्ये बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध झालेल्या आहेत. सर्वात प्रथम पूर्वीचे असलेले जुने कॉलेजेस आता राऊंडमध्ये उपलब्ध झाले, ते नेमके कोणते आहेत हे आपण पहिले बघूया. तर यामध्ये जे एक प्रमुख कॉलेज म्हणता येईल महाराष्ट्रामधलं बी एम एसच्या संदर्भानं, ते म्हणजे अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय पुणे, जे की अतिशय नामांकित आहे, एडेड कॉलेज आहे. तर या कॉलेजला तिसऱ्या राऊंडमध्ये मान्यता मिळालेली आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्समध्ये हे कॉलेज आलेलं आहे आणि इव्हन दो हे चॉईस फिलिंगमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तर पन्नासची कॅपॅसिटी या ठिकाणी आहे. यानंतर पूर्वीचं असलेलं परंतु आता राऊंडमध्ये उपलब्ध झालेलं दुसरं कॉलेज म्हणजे एम यू पी एस आयुर्वेदिक महाविद्यालय. हे रिसोडला असलेलं कॉलेज आहे, देगावला, वाशिम जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे. हेही कॉलेज आता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे आणि या ठिकाणी साठ विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी असणार आहे. त्यानंतर तिसरं जे ऑलरेडी पूर्वीपासून असलेलं कॉलेज परंतु पहिल्या दोन राऊंडमध्ये नव्हतं, ते तिसरं कॉलेज म्हणजे रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद सातारा. हे सुद्धा कॉलेज आता आपल्याला या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे. या ठिकाणी सुद्धा पन्नासची इंटेक आहे. सो मोटामोटी एम यू पी एस जे कॉलेज आहे आणि रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद आहे, तर यांच्या एकशे दहा जागा आहेत. यापैकी fifteen percent A I Q आणि फिफ्टीन पर्सेंट I Q Kota. तर साधारण एक बत्तीस तेहतीस जागा या रिड्यूस झाल्यानंतर उर्वरित जागा या स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध असतात. आणि अष्टांग आयुर्वेद महाविद्यालयाच्या फिफ्टीन पर्सेंट ऑल इंडिया कोट्यामध्ये डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून आणि उर्वरित स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध असतात. परंतु डबल ए ट्रिपल सीचा तिसरा राऊंड ऑलरेडी झालेला आहे, त्यामुळं मोस्ट प्रॉब्ली या पूर्ण जागा महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध होतील. सो अशा पद्धतीनं पूर्वी मान्यता असलेले परंतु पहिल्या दोन राऊंडमध्ये उपलब्ध नसलेले बी एम एसचे हे तीन कॉलेज आता तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे जे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतील त्यांनी चॉईस फिलिंग करत असताना ह्या कॉलेजला प्राधान्यानं ते जाऊ शकतात. अर्थात एम यू पी एस असेल किंवा रुरल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेद असेल, हे नेमके तुमच्या लिस्टमध्ये कुठे असावेत हे तुम्ही काळजीपूर्वक ठरवा. कारण एम यू पी एस आयुर्वेद महाविद्यालय जे आहे रिसोडला, देगावला, ते इतकंसं रेप्युटेड नाही आहे. परंतु ज्यांचे गुण कमी आहेत आणि बी एम एसचं स्वप्न आहे तर अशा मुलांनी हे कॉलेजेस नक्की लिस्टमध्ये ॲड करावे. तर हे झालं जे पूर्वीचे मान्यता असलेले परंतु पहिल्या दोन राऊंडमध्ये नसलेले कॉलेजेस. आता आपण चर्चा करूया नव्यानं आलेल्या कॉलेजबद्दल. खरी आनंद वार्ता ही आहे की नवीन पाच कॉलेजला महाराष्ट्रामध्ये आता बी एम एसच्या संदर्भानं मान्यता मिळालेली आहे. नेमके हे कॉलेजेस कुठले आहेत ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं जे कॉलेज असणार आहे ते म्हणजे संतोषी माता बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था, त्यांचं आयुर्वेद महाविद्यालय येवला या ठिकाणी आलेलं आहे आणि याची हंड्रेडची कॅपॅसिटी असणार आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामधलं हे अजून एक ॲडिशनल कॉलेज आपल्याला म्हणता येईल. आणि येवला या ठिकाणचं हे तिसरं कॉलेज, कारण येवल्याला ऑलरेडी मातोश्री आसराबाई दराडे आयुर्वेद महाविद्यालय, मातोश्री आयुर्वेद महाविद्यालय हे दोन आहेत येवल्याला, आता हे तिसरं कॉलेज. त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं कॉलेज आलेलं आहे ते आपल्याला बघता येईल राष्ट्रीय आयुर्वेद महाविद्यालय हातनूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अजून एक नवीन कॉलेज जे येतं आपल्याला त्या ठिकाणी बी एम एसचं पाहायला मिळतंय. यानंतर पुढचं जे कॉलेज असणार आहे ते अच्छा हे जे राष्ट्रीय आयुर्वेद महाविद्यालय असणार आहे याचीसुद्धा कॅपॅसिटी इंटेक कॅपॅसिटी हंड्रेड असणार आहे. त्यानंतर तिसरं कॉलेज म्हणजे श्री संत गजानन आयुर्वेद महाविद्यालय शेगाव, बुलढाणा जिल्हा. या बुलढाणा जिल्ह्यामधलं शेगाव जे अतिशय प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे महाराष्ट्रामधलं, त्या ठिकाणी हे कॉलेज उपलब्ध झालेलं आहे. साठची इंटेक या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर समर्थ आयुर्वेद महाविद्यालय जुन्नर, पुणे या ठिकाणी हे पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर या ठिकाणी हे कॉलेज उपलब्ध झालेलं आहे आणि या ठिकाणी सुद्धा साठची कॅपॅसिटी असणार आहे. आणि पाचवं कॉलेज आपण ज्याला म्हणूया ते म्हणजे श्री एकनाथराव खडसे आयुर्वेद महाविद्यालय जळगाव या ठिकाणी सुद्धा साठची कॅपॅसिटी त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सो अशा पद्धतीनं नवीन पाच आणि पूर्वीचे तीन असे आठ कॉलेजेस आपल्याला या तिसऱ्या राऊंडमध्ये बी एम एसच्या संदर्भानं उपलब्ध झालेले आहेत. आता त्यामुळं फायदा काय झाला ते बघूया आपण.
जर आपण एक जनरल हिशोब केला तर ए I Q कोट्यामध्ये या आठ कॉलेजच्या ज्या एकूण जागा आहेत त्यातलं तसं तर अष्टांग सोडून देऊया आपण, सात कॉलेजचा विचार करूया तर साधारण या ठिकाणी जवळजवळ ऐंशी जागा ए I Q कोट्यामध्ये, ऐंशी जागा I Q कोट्यामध्ये आणि उर्वरित जागा ह्या महाराष्ट्र स्टेटच्या राऊंडमध्ये उपलब्ध होतील. साधारण three hundred and eighty eighty five seats या महाराष्ट्रातील मुलांना मेरिटवर उपलब्ध होतील, ज्यामध्ये कॅटेगरी बेनिफिटसुद्धा उपलब्ध असेल. आणि ए I Q कोट्यातनं सुद्धा मागच्या वर्षी जे ॲप्लिकेशन झालेले बऱ्याच विद्यार्थ्यांना कॉलेजनी कॉ स्कॉलरशिपसाठी प्रक्रिया केली आणि स्कॉलरशिप मिळाली. तर ए I Q कोट्यामध्ये ज्या सीट जातात त्याही अर्थात महाराष्ट्रातील मुलांच्या हिताच्याच असणार आहेत. फक्त मॅनेजमेंट कोट्याच्या सीट्स ज्या आहेत त्या सगळ्यांच्या फायद्याच्या नाही आहेत. ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे त्या मुलांसाठी मात्र या सीट्स महत्त्वाच्या आहेत आणि फायद्याच्या असणार आहेत. सो अशा पद्धतीनं ह्या आठ कॉलेजमध्ये मिळून ओव्हरऑल जर आपण हिशोब केला तर जवळजवळ पाचशे चाळीस बी एम एसच्या सीट्स आपल्याला वाढलेल्या पाहायला मिळतात. यामुळं पाचशे चाळीस विद्यार्थ्यांचं बी एम एसचं स्वप्न आपल्याला पूर्ण होताना पाहायला मिळेल. सो जे जे विद्यार्थी बी एम एसच्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत आहेत अशा विद्यार्थ्यांनी या कॉलेजला सुद्धा आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये कधी चॉईस फिलिंग आपण करूया त्या लिस्टमध्ये नक्की आपण ॲड करा, जेणेकरून आपले ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस वाढतील. अर्थात ज्यांना ॲडमिशन ऑलरेडी मिळालेलं आहे ते अगदी स्पेसिफिक चॉईस फिलिंग करू शकतात, ठराविक लोकेशनचे आवश्यक तेवढेच मोजके कॉलेज टाकू शकतात. पण ज्यांना ॲडमिशनच मिळालेलं नाही आहे अशा मुलांसाठी मात्र हे कॉलेजेस येणं आणि हे आपल्या लिस्टमध्ये ॲड होणं या दोन्ही गोष्टी जे आहेत तर तेवढ्याच महत्त्वाच्या आणि बरोबरीच्या आहेत. सो बी एम एससाठी वेटिंग करणारे अगदी काठावर असणाऱ्या मुलांसाठी ही एक अतिशय आनंदाची वार्ता मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.